ग्रामसुरक्षा यंत्रणेमुळे गणेशवाडीत मोठा अनर्थ टळला. एक गंज जळून खाक, अंदाजे 35 हजारांचं नुकसान. गणेशवाडी येथील शेतकरी बिराजी मारुती कोळेकर यांच्या गंजीला आग लागून अंदाजे 35 ते 40 हजार रुपयांचं नुकसान झालं. शेजारी सहा मोठ्या गंजी होत्या व शेजारी वस्ती असल्यामुळं ग्रामसुरक्षा यंत्रणेमुळं मोठा अनर्थ टळला. याबाबत समजलेली माहिती अशी की गणेशवाडी येथील सार्वजनिक पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरी शेजारी शेतकऱ्यांनी जनावरांच्या चाऱ्याच्या तजवीज म्हणून गंजी लावल्या होत्या. त्यातील एका गंजीला आग लागून मोठं नुकसान झालं. कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीचं गांभीर्य ओळखून पोलीस पाटील दत्तात्रय राऊत यांनी तात्काळ ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईनद्वारे संपूर्ण गावाला माहिती कळवली. त्यामुळे होणारा मोठा अनर्थ टळल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. आज गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास यातील गंजीला आग लागल्याचं पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आल्यानंतर ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईनवरून गावाला माहिती दिल्यानंतर गावातील तरुण शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं आग विझवण्यासाठी दाखल झाले. आग लागलेल्या गंजीच्या शेजारीच घरे, जनावरांचा गोठा तसेच बहुतांश शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात चारा, कडबा, गवत ठेवलं होतं. गावातील ग्रामस्थ व युवकांनी मोठ्या परिश्रमाने आग आटोक्यात आणली व शेजारील असणाऱ्या अनेक गंजींना आगीपासून वाचवण्यात मोठं यश आलं. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या प्रभावी वापरामुळे कडब्याचे, जनावरांचे, वाहनाचे होणारे नुकसान टाळता आलं. उपस्थित ग्रामस्थांमध्ये या यंत्रणेच्या वापराचं महत्त्व लक्षात आलं. मागील काही वर्षात अनेक गावातून नुकसानीच्या, चोरीच्या, आगीच्या घटनेमुळे झालेलं नुकसान आपण पाहिलं आहे. मात्र ग्रामसुरक्षा यंत्रणेमुळे व त्याच्या वापरामुळे दुर्घटना होण्यापासून आपण बचाव करू शकतो हे सिद्ध झालंय. ग्रामस्थांनी गावोगावी या प्रभावी यंत्रणेचा वापर करावा. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.